युगात संस्कृती, धर्म, रूढी, परंपरा कालबाह्य गोष्टी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. आज आपण जे सण साजरे करतो ते हौस म्हणून करतो की त्यामागील धार्मिक हेतू जाणून करतो याचा विचार करण्याची वेळ आली आहे. धार्मिक रूढी जपायची म्हणून हे हळदी कुंकू नाही तर त्या निमित्ताने आपल्यातील व्यवस्थापन कौशल्य कला कालानुसार दिसते. तसेच वैचारिक, बौद्धिक देवाणघेवाण होते म्हणून महिला एकमेकांना भेटतात. उखाण्यातून स्त्रियांची कल्पकता, कविवृत्ती जागृत होते व हा आनंद एकमेकांबरोबर वाटला जातो. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संस्कृतीचा वारसा देण्यासाठी हळदी कुंकू करावे व आपल्या सौभाग्याचा मान व त्याची जाणीव ठेवून संस्कृतीचा ठेवा जपून हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करावा व महिलांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या प्रगती, सन्मान व आरोग्यविषयक उन्नतीसाठी मार्गदर्शन व्हावे या उद्देशाने जिल्हा परिषद मराठी मुले या शाळेत हळद कुंकू व खेळ पैठणीचा वारसा संस्कृती चार हा महिलांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर पल्लवी प्रशांत गायकवाड, सौ सारिका संतोष तवटे, सौ वैशाली वैभव अब्दुले, दीपाली विशाल अब्दुले या होत्या. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ता शबनम नासिर सय्यद होत्या. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून आणि मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी डॉक्टर पल्लवी प्रशांत गायकवाड यांनी महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. खेळ पैठणीच्या कार्यक्रमासाठी जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते वैशाली वैभव अब्दुले व दीपाली विशाल अब्दुले यांनी स्वखर्चाने सुंदर अशी भारदस्त पैठणी बक्षीस म्हणून दिली होती. या पैठणीच्या मानकरी विजेत्या सौ सुरेखा शहादेव वराट या ठरल्या. यावेळी हळद कुंकू व खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व महिलांना भ महिला भगिनींना दैनंदिन जीवनातील ताण विसरून मनसोक्त गप्पा व हळद कुंकू करून खेळ पैठणीच्या माध्यमातून आनंद लुटता आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी मुले या शाळेत पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माननीय जाधव, गट शिक्षणाधिकारी माननीय खैरे, केंद्रप्रमुख माननीय नवनाथ बडे यांच्या मार्गदर्शनाखाली व मुख्याध्यापक संजय कर्डिले आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय नासिर सय्यद यांच्या सहकार्याने नेहमी सामाजिक बांधिलकी जपत अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येतात. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन कल्पना साबळे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे शिक्षक सागर माकोडे, नितीन मोहोळकर, माननीय Kadam sir, Sable madam, Disale madam, Warade madam, Mhetre madam, Sasane madam, Kalpana More madam, Dhaud madam, Sale madam, Pole madam, Vandana More madam आदींनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांनी विद्यार्थी, पालक, माता, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
पाळी मासिक चक्र. वर्षभर स्त्रियांना दर महिन्याला एक सायकल येते, पंचवीस ते तीस दिवसानंतर एक सायकल येते, त्याला आपण मासिक पाळी म्हणतो. त्या मासिक पाळीमध्ये स्त्रियांना ही मासिक पाळी कशी तयार होते? स्त्रियांच्या गर्भ गर्भाशयाच्या शेजारी दोन ग्रंथी असतात, ओव्हरियन नावाच्या दोन ग्रंथी असतात. त्या ग्रंथीमध्ये अंडा अंडाशय म्हणतात त्या ग्रंथीला. तिथे नैसर्गिकरित्या अंडाची अंड्याची उत्पत्ती होत असते. मग हे अंड दर महिन्याला फुटून जे अंड जिथे उत्पत्तीत होतं तिथे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन नावाचे दोन हार्मोन्स तयार होत असतात. हे दोन हार्मोन्स ही अंड्याची निर्मिती होत असतानाच आपल्या शरीरामध्ये तयार होत असतात. जेव्हा ही अंड्याची निर्मिती कमी होते त्यामुळे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन ही प्रक्रिया शरीरात होणे थांबते, म्हणजे ते अंडे कमी कमी तयार व्हायला लागतात. जेव्हा स्त्री जन्माला येते तेव्हाच त्यावेळी ती नैसर्गिक क्रिया स्त्रियांच्या शरीरामध्ये चालू असते. मग जेव्हा ही सायकल बारा महिने दर महिन्याला, म्हणजे कोणाला अनियमित असते, कोणाला म्हणजे रेग्युलर नसतात, कोणाला इरेग्युलर असतात, कोणाला नॅचरली दीड महिन्याने येतात, कोणाला रेग्युलर महिन्याने येतात, ह्याला रेग्युलर सायकल म्हणतो आपण, बारा महिन्याची सायकल असते. जेव्हा ही सायकल पूर्णपणे बारा महिने थांबते, स्टॉप होते, तेव्हा त्याला रजोनिवृत्ती म्हणतात. म्हणजे ही रजोनिवृत्ती जेव्हा येते ती स्त्रियांच्या वयाच्या पंचेचाळीस ते पंचावन्न पंचावन्न वर्षापर्यंत येऊन जाते आपल्याला. पण ही प्रक्रिया एकदाच नसते होत, ती शरीरामध्ये चार पाच वर्षापासून हळूहळू हळू ती तयार व्हायला लागते. ती हळूहळू म्हणजे कधी तयार होते, ती वर्षाच्या चाळीस चाळीस वर्षापासून ती तयार व्हायला लागते. मग जेव्हा हे हार्मोनल इम्बॅलन्स होतं तेव्हा ते ती बालची माझी बाटली.